पन्हाळ्याच्या परिपूर्ण विकासासाठी पन्हाळावासियांनी जनसुराज्य शक्ती, भाजपा, शिवशाहू आघाडी आणि शाहू महाविकास आघाडी, किल्ले पन्हाळा संयुक्त आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं असं आवाहन नगराध्यक्षपदाच्या उमेदवार जयश्री प्रकाश पोवार यांनी केलंय. प्रचाराचा आजचा सुपर संडे असल्यानं घरोघरी जाऊन मतदारांना भेटून त्यांनी आवाहन केलंय. थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळख असलेल्या पन्हाळगडावर नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय वातावरण तापलंय. प्रचाराचा आजचा सुपर संडे असल्यानं उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी प्राधान्य दिलंय. जनसुराज्य शक्ती, भाजपा, शिवशाहू आघाडी आणि शाहू महाविकास आघाडी, किल्ले पन्हाळा संयुक्त आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्या असं आवाहन नगराध्यक्षपदाच्या उमेदवार जयश्री पोवार यांनी केलंय. पन्हाळगडाचा सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवून सर्वांना सोबत घेऊन पन्हाळ्याची ओळख आणखी उजळणार असल्याचं जयश्री पोवार यांनी सांगितलं. दरम्यान आघाडीच्या उमेदवारांनी मतदारांच्या घरोघरी जाऊन चिन्हांची ओळख करून देत मतदान करण्याचं आवाहन केलंय. पारदर्शी आणि स्वच्छ कारभाराच्या बळावर पन्हाळा जगाच्या पटलावर वैशिष्ट्यपूर्ण दिसेल हा दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून आघाडीच्या एकमतानं विकासाचा रोडमॅप तयार केल्याचं ॲडव्होकेट रवींद्र तोरसे यांनी सांगितलं. येत्या पाच वर्षात जनसुराज्य पक्ष, भाजप आणि मित्र आघाड्यांच्या माध्यमातून याची पूर्तता करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. पन्हाळ्याला वैभवशाली बनवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. येत्या काळात पन्हाळ्यामध्ये असं काम करू की देशपातळीवर त्याचा आदर्श घेतला जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रचार फेरीत महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.